आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तसेच जुनेसुद्धा लाईव्ह सेक्शनमधील व्हिडिओ, इतर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल देखील MPSC booster, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या टायटलमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये व थोड्या वेळाने कमेंटमध्ये सुद्धा मिळणार आहे. तर आज आपण महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा याचे काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या स्कोअर वाढ करण्यासाठी मदत करतील, परीक्षा संबंधीचे काही चर्चित म्हणजे सध्या ज्या काही चर्चा चालू आहेत त्याबाबत एक माझं मत मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं की अनेकजण विचारत होते निबंधाच्या बाबतीमध्ये, विशेषतः इंग्लिश निबंधाच्या बाबतीमध्ये. आणि दुसरी गोष्ट की त्याच्याबद्दलचा जो अवेअरनेस आहे तो फारसा नाही. अवेअरनेस म्हणजे काय, तर इंग्लिश निबंध 25 मार्काला येतो आणि इंग्लिशचं कोअर ग्रामर जे आहे, कोअर ग्रामर म्हणजे व्होकॅबलरी आणि पॅसेज सोडून ते 30 मार्काला येतं इंग्लिशचं. मग निबंध 25 मार्काला येतो आणि कोअर ग्रामर 30 मार्काला, मग जवळपास वेटेज सारखंच आहे. परंतु इंग्लिशच्या जे काही कोअर ग्रामर आहे त्याचा अभ्यास आपण किती जास्त करतो त्याच्या तुलनेत आपण निबंधाचा अभ्यास फारसा करतच नाही. मागच्या 4 वर्षात काय टॉपिक्स आले ते सुद्धा आपण नीट लिहून काढत नाही, त्यांच्या गोष्टी नीट बघत नाही, की आपल्याला असं वाटतं की ऑब्जेक्टिव्ज माझं इतकं करायचं आहे, निबंधाला मी कधी वेळ देऊ. परंतु वेटेज लक्षात घ्या, 25 मार्क फक्त एका इंग्लिशच्या निबंधाला आहेत, तसेच 25 मार्क मराठी निबंधाला आहेत, म्हणजे जवळपास 50 मार्क हे आहेत. एकीकडं इंग्लिश मराठी आपण कोअर ग्रामर म्हणतो 30-30 मार्काला आहे फक्त, पण निबंध 25 मार्काला. आणि निबंधाचं असं आहे की तुम्ही इंग्लिशच्या निबंधाची तयारी केली तर त्यातले काही मुद्दे तुम्ही मराठीच्या निबंधाला वापरू लागता, किंवा मराठीत काही मुद्दे आहेत ते तुम्ही इंग्लिशलाही वापरू शकता. त्यामुळं इंग्लिश जे आहे ना, इंग्लिशला थोडासा वेळ देऊन निबंधाची तयारी करा. इंग्लिश का तर बऱ्याचदा वाक्यरचना एक्झाममध्ये आपल्याला आठवत नाही अनेकांना. जरी इंग्लिश चांगलं असलं तरीसुद्धा वाक्यरचना विशेषतः तिथं सुचत नाही आणि मग काहीही आपण लिहितो आणि मग मार्क्स व्यवस्थित येताना दिसत नाहीत. मग याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की निबंधात अजून बोलू आपण डिटेल. <clears throat> ट्रान्सलेशन आणि प्रिसाईज रायटिंग जे आहे ते 25 मार्काला येतं, म्हणजे त्याचं पण वेटेज किती मोठं आहे बघा. 25 मार्काला ट्रान्सलेशन आणि प्रिसाईज रायटिंग 25 मार्काला आहे आणि कोअर ग्रामर 30 मार्काला आहे, म्हणजे तुलनेने जवळपास तेवढंच आहे. कोअर ग्रामरच्या 25% वेळ पण आपण याला देत नाही, पण ती मोठी चूक ठरेल असं मला वाटतं. त्यामुळे थोडासा वेळ द्या. असं सलग 5-7 तास देता नाही आलं तरी पण काय करू शकतो आपण, इंग्लिशचं निबंधाचं पुस्तक काढलं, पालनसुरीचं पुस्तक काढलं, एखादा निबंध वाचला एक अर्धा पाऊण तास त्याला गेला, महत्त्वाचे मुद्दे कळले ते मुद्दे वहीत लिहून ठेवले, असं थोडा थोडा तरी दिवसातला वेळ आपण त्याला देऊन निबंधाची तयारी अशी करू शकतो. आणि आठवड्यातला एखादा दिवस बसून एक छान निबंध लिहू शकतो आपण, एखादं ट्रान्सलेशन, एखादं प्रिसाईज रायटिंग हे करू शकतो. हे करावंच लागेल, निग्लेक्ट होत आहे. अनेकांचं म्हणणं आहे की जेव्हा आम्ही थेरी करत बसतो इतर विषयांची तेव्हा निबंधाकडे जाताच येत नाही, परंतु याचा फटका निकाल लागल्यानंतर कळतो. कारण ऑब्जेक्टिव्हला भले समजा तुम्ही 75 मार्क आणले इंग्लिश मराठीला, पण निबंधाला तुम्ही 50-55मध्ये अडकला, म्हणजे तो रिटर्न पेपरला. आणि दुसरीकडं दुसऱ्या मुलांनी तिथं जर 65 मार्क आणले तर ते आपल्यापेक्षा 10-15 मार्कांनी तिथं पुढं जातात. ऑब्जेक्टिव्हला ॲव्हरेज बऱ्यापैकी तेवढेच मार्क पडतील, परंतु निबंधामध्ये 10-12, निबंध म्हणजे डिस्क्रिप्शन पेपर, डिस्क्रिप्टिव्हचा पेपर म्हणायचा आहे, तिथं 10 ते 12 मार्काची लीड सहज मिळते आणि सगळ्यांनाच तिथं तेवढे मार्क पडत नाहीत. त्यामुळं त्याच्याकडं एक लक्ष द्या, ही एक गोष्ट मला महत्त्वाची सांगायची आहे. निबंधाच्या बाबतीत सांगायचं झालं, निबंध जो आपण लिहितो तर निबंधाचं असं आहे की सुरुवात, मधला भाग आणि एंड. निबंधामध्ये सुरुवात जी आहे ती आकर्षक पाहिजे, बरोबर आहे, पण त्यातल्या त्यात आपला स्वतःचा टच असला तर ते खूप इफेक्टिव्ह वाटतं. उदाहरणार्थ समजा पाण्याचा निबंध, मी अनेकदा पण सांगितलं, पाण्यावरती निबंध आलेला होता आणि तो जर निबंध सुरुवात आपण असं केली, म्हणजे बातम्यांच्या हेडलाईननी केली, आपल्या जिल्ह्यातील नदीच्या पाण्यावरचा वाद आहे, म्हणजे समजा सोलापूर जिल्हा आहे, उजनीच्या पाण्यावरून सोलापूर धाराशिवमध्ये वाद, आपलं राज्य आहे महाराष्ट्र, महाराष्ट्र कर्नाटक कृष्णा नदीच्या पाण्यावरून वाद, आपला देश आहे भारत, भारत पाकिस्तान सिंधू नदीच्या पाण्यावरून वाद, असे 3 हेडलाईन दिले आहे विविध पेपरची नावं टाकून आणि निबंध लिहायला सुरुवात केला. वाचणाऱ्याला पण ते खूप इफेक्टिव्ह वाटतं आणि चांगले मार्क त्या निबंधाला पडतात. नक्की जास्त रटाळ काहीतरी हा निबंध आहे मग त्या टॉपिकचं डिटेल्स लिहित बसलो, समजा पाणी खूप महत्त्वाचं आहे, पाणी अमूल्य आहे, पाणी जीवन असं लिहित बसलो, ते ठीक आहे, चांगलंच आहे, परंतु त्याच्याऐवजी सध्याच्या काही महत्त्वाच्या घडामोडी किंवा आपल्या वाचनातलं किंवा आपल्या दैनंदिन जीवनातलं स्वतःच्या अनुभवातलं असं काही प्रिसाइजली तिथं लिहिता आलं तर सुरुवात आकर्षक केली तर एक निबंधाला चांगली मार्क मिळण्याची शक्यता वाढते. दुसरा मुद्दा, निबंधामध्ये जो विषय दिला, विषय नीट समजून घ्यायचा मग निबंध लिहायचा. नाहीतर विषय वाचला, मला असं वाटलं म्हणून तो निबंध लिहिला, पण विषयाचा अर्थ दुसराच निघत असेल तर 25 मार्काला आपण अन्याय करतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे गडबड करायची नाही, एक 5 मिनटं पहिले गेले तर गेले, निबंधाचा विषय व्यवस्थित वाचायचा. 2 विषय असतात, दोनपैकी एक निबंध लिहायचा असतो, तर जे विषय पूर्ण समजला आहे, ज्याचे मुद्दे आपण व्यवस्थित लिहू शकतो, ते रफ मुद्दे कच्च्या पानावर लिहायचे. काय काय मुद्दे मला त्यातले आठवतात, त्याच्या पॉझिटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी, त्यातल्या करंटच्या काही गोष्टी असतील जोडू शकत असेल तर असं व्यवस्थित ते एक रफ सांगाडा त्याचा तयार करायचा आणि निबंध लिहिताना फ्लोमध्ये लिहायचा. फ्लोमध्ये म्हणजे कसा, एका पॅरेग्राफमध्ये मी एखादा मुद्दा मांडतोय तर तो मुद्दा त्याच पॅरेग्राफमध्ये लिहायचा, पुढच्या पॅरेग्राफमध्ये वेगळा मुद्दा आला पाहिजे. अनेक मुद्दे एकाच पॅरेग्राफमध्ये मिसळायचे नाहीत, किंवा एक मुद्दा लिहिला आहे, पुढं कुठला तर मुद्दा लिहिला, नंतर परत जुनाच मुद्दा त्याचे काहीतरी वेगळं लिहित बसलो, असलं करायचं नाही. स्पेसिफिक गोष्टी स्पेसिफिक पॅरेग्राफमध्ये लिहून फ्लोनी निबंध पुढे न्यायचा. सुरुवातीला काही सकारात्मक गोष्टी, नंतर काही त्याच्या एक त्रुटी असतील त्या, आणि एंडला कन्क्लुजन, स्वतःचं ठाम मत. निबंधाचा एंड करताना एक ठाम भूमिका घेऊनच करायचं. म्हणजे ऑनलाईन एज्युकेशनबद्दल निबंध आला समजा, ते चांगलं का वाईट हे तुमचं मत शेवटी तुम्ही मांडलंच पाहिजे.
प्रत्येकाच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं, चांगले असतं वाईटही असतं असं नाही, ते चांगलंच आहे किंवा वाईट वाटतं तर वाईटच आहे, हे तुम्ही लास्टला हे कन्क्लुजन ठामपणे लिहिलं पाहिजे. तर ही एक गोष्ट आहे <clears throat> निबंधाची. आणि ट्रान्सलेशन प्रिसाइज रायटिंग आहे ना, तर ते तुलनेनं सध्या फार असं काही खूप खूप मोठं येत नाही आहे, म्हणजे मॅनेजेबल आहे, कमी वेळात आपण त्या गोष्टी त्या पेपरमध्ये मॅनेज करू शकतो. पण त्याला पण तुम्ही इथं थोडाफार सराव केला पाहिजे. 25 मार्क त्याचं वेटेज आहे ट्रान्सलेशन आणि <clears throat> precise रायटिंगचं. प्रिसाइज रायटिंग बरोबर तेवढीच मोजकी अक्षरं लिहायची आहेत, बरोबर बॉक्समध्ये लिहायचं आहे, त्याला चांगलं टायटल द्यायचं आहे. प्रिसाइज रायटिंगमध्ये बिलकुल खाडाखोड करू नका किंवा वाक्य जे लिहितो आपण ते अर्थपूर्णच पाहिजे प्रिसाइज रायटिंगमध्ये, नाहीतर नुसतं वाक्य वाचलं आणि त्याचं वन थर्ड करायचं म्हणून नुसते शब्द तोडमोड करून लिहिले पण ते वाक्याला अर्थच राहत नाही, तर मार्क येत नाहीत. पण बऱ्यापैकी तुम्ही लिहिलं, मग मिनिंगफुल लिहिलं, त्याला अर्थाला धरून लिहिलं, प्रिसाइज रायटिंग केलं तर चांगले मार्क तिथे येऊ शकतात, तर ते करा. हे झालं रिटर्नच्या बाबतीमध्ये. मग आता इतर चर्चा वगैरे काय हे पण आपण बोलू. ह्यात अजून एक गोष्ट आहे की आता जे दिवस उरले त्याच्यामध्ये स्कोरिंग असणारे जे घटक आहेत ते जर तुमचे मागं राहिले असतील तर त्याला पहिला पकडा. म्हणजे GS1चा काही भाग राहिला असेल किंवा GS2च राहिला आहे, GS2चा पार्ट 1 राहिला आहे किंवा पार्ट 2 राहिला आहे किंवा GS3 राहिला आहे, GS3चा काही पार्ट 2 राहिला आहे किंवा काय तर राहिलं आहे, असलं काय राहिलं राहिलं करू नका. हे जे मेन मार्क देणाऱ्या गोष्टी आहेत ना त्यांना दिवसातला एक फिक्स वेळ देऊन ते करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आपल्या काही बॅचेस पण तुम्हाला हेल्प करतील. ऑडिओ बॅचेस आहेत GS2च्या, 3च्या, कायद्याची पण एक सेपरेट बॅच आहे आपली, इतिहासाची बॅच आहे, त्याचे डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. त्याचं काही फार डिटेल मी सांगत नाही, परंतु नक्की तुम्हाला फायदा होईल. विशेषतः GS2 ट्रिक्सने त्याचा पार्ट 2चा डेटा खूप कॉम्प्लिकेटेड आहे, बारीक बारीक गोष्टी आयोग चुकवतो, त्यात तुम्हाला फायदा होईल. GS3चं पण असं आहे, स्कोरिंग विषय पण फॅक्च्युअल खूप आहे, मग ते जर तुम्ही ऐकलं, जाता येता ऐकलं आणि वेळ वापरला, म्हणजे कुठं समजा तुम्ही चालत जाताय 15-20 मिनटं कुठं आणि ते रेकॉर्डिंग ऐकत चालला तर फॅक्ट तुमच्या तेवढ्याच पाठ होतील किंवा महत्त्वाच्या गोष्टी पाठ होतील. त्याचबरोबर किंवा फॅक्टच नाही, डिटेल पण आपण घेतलं आहे सगळं, तर त्याचा तुम्हाला फायदा होईल डिटेलमध्ये बघा. आता महत्त्वाचा मुद्दा की अनेक जणांचे काहींचे मला मेसेज वगैरे आले की काही चर्चा वगैरे ऐकतो आम्ही, अजून आयोगाने मेन्सचा फॉर्म भरायला लिंक नाही दिली किंवा काहीतरी केसेस होणार आहेत किंवा काहीतरी होईल, मग पुढे जाईल का एक्झाम, मग कसं होईल का, अशा गोष्टी ऐकतोय. खरं तर आपण पडलं नाही पाहिजे, परंतु ज्यांचा याच्यामुळे अभ्यास अजून इफेक्टिव्ह होत नाही त्यांच्यासाठी, ज्यांचा अभ्यास चांगला होता त्यांनी अभ्यास चांगला चालू ठेवा, फोकस काही शिफ्ट करायची गरज नाही. यांच्यासाठी सांगतो की अशा गोष्टी अडकू नका, कारण का माहिती का, केसेस होणार आहेत, अजून होणार आहेत बरं का. 2022ची गोष्ट लक्षात ठेवा, केसेस झाल्या होत्या, सगळं झालं, उद्या पेपर आहे तर आज केस उडवली आणि जा पेपरला असं सांगितलं गेलं. ही गोष्ट कधी विसरायची नाही. भले केसेस झाल्या, केस चालू आहे, ही तारीख आहे, ती तारीख, असे पण अपडेट येत राहतील. मग आपण काय अभ्यास सोडून द्यायचा, हां केस चालू आहे मग पेपर पुढं जाणार आहेत, नका करू अभ्यास, किंवा थोडं स्लो व्हा, किंवा अजून काहीतरी करतो, कुठंतरी 2 दिवस जाऊन येतो, किंवा मला आज एवढं करायचं होतं हार्डवर्क पण मी नाही करणार कारण काय पेपर पुढंच जाणार आहेत, अशी मानसिकता त्याच्यानं तयार होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की केसेस होणार आहे किंवा अमुक तारीख पडली किंवा मग न्यायाधीश असं म्हणले किंवा वकील असं म्हणले, काही म्हणू दे, शेवटी आयोग एक्झाम घ्यायचं म्हणलं ना एक्झाम घेतोच.
ते काही करून केस उडतेच, जुना इतिहास काढून बघा, 22चा असेल, क्लर्कचा असेल, सगळं हेच आहे. त्यामुळे ह्या भानगडीत पडू नका. आणि अजून एक गोष्ट, वेळ कमी आहे, मग कसं होईल, एक्झाम होईल का, असं काही अशांचे पण काही मेसेज येत आहेत. पण ह्यात एक अजून एक गोष्ट सांगतो. समजा आयोगाने स्वतःच एक नोटिफिकेशन काढलं की काहीतरी एक असा कायदेशीर किंवा तांत्रिक इश्यू आहे, त्यामुळे आम्ही एक्झाम वेळेवर घेऊ शकत नाही, अमुक अमुक तारखेची एक्झाम अमुक अमुक तारखेला होईल, हे स्वतः आयोगाने सांगितलं तेव्हाच भरोसा मानायचा, नाहीतरी असल्या चर्चेतसुद्धा अडकायचं नाही. खरं तर हा मुद्दा मी सांगणार नव्हतो, ही चर्चा मला करायची नव्हती, परंतु अनेक जण पॅनिक आहेत, त्यांचे मेसेज आले, अभ्यास होत नाही, त्या लोकांसाठी ही मुद्दाम गोष्ट मी सांगतोय. आणि 2021चं लक्षात घ्या, पूर्वपरीक्षा 21, त्याच्या निकालानंतर फक्त 37 दिवसावर मुख्य परीक्षा होती, तेव्हासुद्धा आयोगाने मुख्य परीक्षा घेतलेली आहे. आता तर अजून 40 दिवस आहेत, म्हणजे 37 दिवस असताना निकाल लावला, मग निकाल लावून काही दिवसांनी लिंक ओपन केली, फॉर्म भरून घेतले आणि एक्झाम घेतलीच. तसं आताच्या बाबतीत पण होणार आहे. आणि त्यामुळं इतर कुठल्या भानगडीत तुम्ही पडू नका चर्चेमध्ये याच्यामध्ये. आणि अजून एक गोष्ट, अभ्यास जो आपला आहे, मार्कांचं टार्गेट सेट केलं असेल सेट करा, केलं असेल तर वारंवार ते बघा. आणि ते जास्तीत जास्त मार्क मला कसे आणता येतील, प्रत्येक ऑब्जेक्टिव्हला, प्रत्येक जो लेखी पेपर आपला इंग्लिश मराठीचा त्याच्यामध्ये ह्याच्याकडे फोकस करा. किंवा ज्या काही पोस्ट आहेत त्यातल्या त्यात मला जी अपेक्षित पोस्ट आहे ती कशी मिळवता येईल, मेरिट किती वाढत चाललं आहे, ह्या गोष्टी विसरू नका. मेरिट वाढतायचा काय दबाव घ्यायची गरज नाही आहे. फक्त टॉपरचे मार्क बघा प्रत्येक विषयामध्ये, तेवढे मार्क आणण्याचा प्रयत्न करा, ते येतात. कारण जे टॉपरला मार्क आहेत, आधी टॉपरला जुन्या अटेम्प्टमध्ये तेवढे मार्क नव्हते, ते नंतर आणले त्यांनी. याचा अर्थ ज्याला कमी मार्क आहेत तो सुद्धा जास्त मार्क आणू शकतो, हे काय सगळ्यांना माहितीच आहे, तरीसुद्धा एक सांगितलं तुम्हाला रिमाइंड म्हणून. तर ही गोष्ट करा. आणि कुठलंही दडपण वगैरे बिलकुल घेऊ नका. 40 दिवस अजून आपल्या हातामध्ये आहेत, भरपूर दिवस आहेत, याच्यामध्ये वेळेचा पुरेपूर वापर करा. कुठेही प्रवासामध्ये जात येत असाल, डायरी असेल छोटी किंवा रेकॉर्डिंग असतील ते ऐका आणि अभ्यासामध्येच राहिलं पाहिजे आपण. दडपण बिलकुल घेऊ नका. एकदा करायला लागलो ना आरामात होऊन जातं. 25-30 दिवसात सगळा अभ्यास कव्हर होतो. पुढे अजून 10 दिवस उरतात आपल्याला, पर GS 2-2 दिवस देऊ शकतो. तर हे करा आणि प्रत्येक सेक्शनला वेटेज द्या, म्हणजे त्याचं वेटेज, सेक्शनचं वेटेज बघून त्यांना आधी घ्या. समजा GS4 करतोय तर लगेच पहिल्या धड्यापासून पहिल्या पानापासून करू नका. GS4मध्ये ॲग्रिकल्चरचा पार्ट सोपा आहे आणि जवळपास 30 क्वेश्चन येतात ॲग्रिकल्चर न्यूट्रिशनला, तर तो आधी करून घ्या. ते सगळे PYQ आधी करून घ्या. ते योजनांचे इयर्स वगैरे चुकतो आपण, ते नीट करून घ्या. सायन्स टेकचा पार्ट आहे तो आपण शेवटीच करतो, खूप शेवटी करतो, परंतु सोपा भाग आहे. बायोटेक्नॉलॉजी सोडला तर बाकीचा भाग खूप सोपा आहे. इतर टॉपिकला जेवढा वेळ देतो आपण किंवा विषयांना, त्याच्यात थोडा जरी वेळ त्या सायन्स टेकला आपण दिला तरी आउट ऑफ आउट मार्क पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर त्याला धरा, ते करा.
तर ह्या सगळ्या गोष्टी करा आणि आपलं चॅनल जॉईन करा. त्यातून आपण विविध गोष्टींचं मार्गदर्शन करत असतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या ऑडिओ बॅचेसचाही फायदा घ्या, अनेकांनी ती लावली आहे. डेटा पाठ होतो आहे, कायद्याचा खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला कायदा बॅचचा. कायदे अवघड आहेत, व्याख्या कलमं डिटेलमध्ये आयोग जात आहे, आपण ते सगळे व्यवस्थित सोप्या पद्धतीनं पाठ करून घेतो आहे. GS2 part 2बद्दल अनेकांना भीती आहे, नवीन वाटतो आहे किंवा ते आठवत नाही, एक्झाममध्ये फिरून क्वेश्चन येतात. काही असलं तरी आपण एकदम व्यवस्थितपणे डेटा सगळा पाठ करून घेतला आहे. ती पण बॅच तुम्ही लावू शकता. फक्त 18 ते 20 तासांची GS2ची पार्ट 2ची बॅच आहे. कायद्याची फक्त आपली 4-4.5 तासांची बॅच आहे, तीसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि अभ्यास करा, कुठल्याही चर्चेत अडकू नका, पोस्ट मिळाली पाहिजे आपल्याला, हे डोक्यात ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.